असा प्रचार सुरू आहे आणि आता जसजसं अ, निवडणूक जवळ येते तस तसं आता आपण अं- अंतिम टप्प्यात पोहोचलोय, तर मग एकूणच पुढचं नियोजन काय?
नक्कीच आता प्रचाराची रणधुमाळी खऱ्या अर्थाने वाढली आहे, कारण अगदीच शेवटचे मोजके काही दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे जितकं जास्तीत जास्त प्रमाणात नागरिकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल, मग त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे माध्यम आहेत की आपण सोशल मीडियाद्वारे पोहोचू शकतो, त्याचसोबत प्रचार सभा असतील, कोपरा सभा असतील, रॅली असतील, पदयात्रा असतील, अशा वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये प्रचार आता त्या टप्प्यांवरती आलेला आहे. पहिला टप्पा साधारणतः पहिला दुसरा टप्पा आम्ही गृहसंपर्कांचा केला आणि आता गृहसंपर्कही चालूच आहे, पण त्याचसोबत वेगवेगळ्या प्रमाणांमध्ये आम्ही नागरिकांच्या छोट्या छोट्या सभा, कोपरा सभा ज्यांना आपण म्हणतो किंवा नमो संवाद असं आम्ही खरं तर यावेळेला आयोजन करत आहोत त्याचं, आणि अशा पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे.
नक्कीच. एकंदरीतच बघायला गेलं तर जी सांगता सभा आहे ती त्या सांगता सभेला स्वतः राज ठाकरे उपस्थित राहणार आहेत. एकूणच अ, कसा माहोल आहे आता तुमच्या विभ- तुमच्या विभागात आणि कसं चालू आहे एकूणच हे सर्व?
खरं सांगायचं तर मोदीजींनी आतापर्यंत जे काही काम केलंय, पण फक्त तेवढ्यावरच न राहता स्वतः मुरलीधर अण्णा जो उमेदवार आपल्याला पुणे लोकसभेसाठी भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीचा जो अधिकृत उमेदवार आहेत, ते जे मुरली अण्णा आहेत त्यांनी आतापर्यंत महापौर म्हणून जे काम केलेलं आहे त्या जोरावरती, त्या त्याच त्यांच्या कर्तव्य दक्षतेवरती त्यांना लोकसभेची ही उमेदवारी मिळाली. तर नक्कीच उमेदवार म्हणून खूप चांगला उमेदवार महायुतीने दिलेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या त्यांच्यामुळे, मोदीजींमुळे होणारं मतदान आणि त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा पाठिंबा आहे जो आम्हाला वेळोवेळी गेल्यानंतर जाणवतोय.
नक्कीच. एकंदरीतच बघायला गेलं तर मग मुरली अण्णा हे एका गणेश मंडळाचे कार्यकर्ते म्हणून देखील समजले जातात. मग आणि आज तसं बघायला गेलं तर सर्वच गणेश मंडळ आणि सर्वच पुण्यातले नामवंत पथकं एकत्र ते एकत्रितरित्या येणार आहेत आणि प्रचाराच्या पुढची रणधुमाळी काय असेल ते ठरणार आहे. तर काय वाटतं एकूणच या सर्व गोष्टींवर?
खरं सांगायचं तर कुठलीही आपली लोकसभेची इलेक्शन किंवा कुठलीही इलेक्शन आपण करताना जितक्या जास्तीत जास्त प्रमाणात समाज असतील, वेगवेगळी या संघटना असतील, त्यांना एकत्रीकरण करून जे आपल्याला पाठिंबा देतात त्या सर्वांचं एकत्रीकरण करून आपण त्यांच्या सोबतीने किंवा त्यांना आपल्या प्रचारामध्ये सामावून घेत दरवेळेला घेतच असतो. त्याच पद्धतीने स्वतः गणेश मंडळाचा कार्यकर्ता एका देशाच्या लोकशाहीच्या सर्वोच्च पदावरती जाण्याचा जेव्हा त्याचा प्रयत्न आहे किंवा त्या ठिकाणी ते पोहोचण्याची त्यांची आता चालू आहे, तर त्याच्या प्रत्येक पायरीवरती असताना ज्यांना ज्या पद्धतीने जसं जमेल तो प्रत्येकजण खारीचा वाटा उचलतोय. मग त्यामध्ये गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील, बाकी तुम्ही जे आत्ता सांगितलं तर ते कुठलेही कार्यकर्ते असतील तर ते कसे मागे राहतील? तर नक्कीच त्यांना त्यांच्यातलाच त्यांच्यातलीच एक व्यक्ती मोठ्या पदावरती जाते आणि त्याच्यामध्ये आपलाही खारीचा वाटा आहे. त्यामुळे प्रत्येकजण हिरिरीने सहभाग घेतोय आणि आम्ही काय करू आणि मी काय करू इथपर्यंत येऊन ही रणधुमाळी थांबली आहे.
नक्कीच. तसं बघायला गेलं तर हे तर झालं गणेश मंडळांचं, पण खेळाडूंमध्ये पण उत्कृष्ट प्रतिसाद दिसतोय वेगवेगळ्या भागातनं. अगदीच तसं बघायला गेलं तर पैलवानांसाठी एक महाराष्ट्र केसरी म्हणून स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती मुरली अण्णांकडनं. तर एकंदरीत कसं चित्र आहे?
जी व्यक्ती स्वतः पेहलवान म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, स्वतः पेहलवान म्हणून एक खेळाडू म्हणून अण्णांची कारकीर्द सुरू झाली आणि महाराष्ट्र केसरी सारखी स्पर्धा ज्यांनी संस्कृती प्रतिष्ठान या त्यांच्या स्वतःच्या संस्थेमार्फत त्यांनी भरवली आणि जी कशा पद्धतीने झाली हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे की खऱ्या अर्थाने महाराष्ट्र केसरीला मिळालेलं वलय आणि महाराष्ट्र केसरी स्पर्धेला दिलेलं स्वरूप जे अण्णांनी केलेलं आहे ते खूपच सुंदररित्या आपल्या समोर आली आणि त्यामुळे प्रत्येक जो कुस्तीगीर आहे, जे पेहलवान आहेत ते नक्कीच खुश आहेत आणि ते सगळेजण सुद्धा याच ह्याच्यात आहेत की आपल्यातली एक व्यक्ती लोकशाहीमध्ये सर्वोच्च पदावरती संसदेमध्ये जाणार आहे तर आपण तरी का मागे राहायचं, म्हणून ते त्यांच्या पद्धतीने खेळाच्या माध्यमातून सुद्धा पुढे येत आहेत. मग त्यामध्ये कुस्ती असेल, बाकी इतर खेळ, कारण खेळाडू म्हणलं तर तो कुठला खेळ खेळतो याच्यापेक्षा खेळाडू आहे हीच सर्वात मोठी वृत्ती आणि सर्वात महत्वाची गोष्ट मानली जाते. त्याला हेच अपील करेल की शंभर टक्के मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आणि आपल्या मुरली अण्णांना बहुमताने, प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी कमळालाच मतदान करा आणि साथ द्या. हे तुमच्या मार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे एकच आवाहन आमच्याकडून असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.